नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनश्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात दशमिंद केसरी बकासूर, पंचमिंद केसरी सर्जा असे मातब्बर आणि नवीन चेहरे देखील मित्रांनो गटपात झाले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कळंबीचा शंभू किंवा कळंबीचा चिमण्या या दोन नंदींपैकी एक नंदी गट क्रमांक 20मध्ये मित्रांनो पळेल, मी अपडेट दिली होती. तर मित्रांनो, या गट क्रमांक 20मध्ये कळंबीचा शंभू आणि छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा ही मित्रांनो जोडी पळाली. तुफान असं स्पीड लागलं आहे, जबरदस्त असं स्पीड लागलं आहे आणि गाडी मित्रांनो आता सेमीसाठी पात्र झाले आहे. जबरदस्त असं स्पीड आहे मित्रांनो राजालासुद्धा आणि शंभूला मित्रांनो 1 BHK फ्लॅटचा मानकरी आहे, त्याच्याबद्दल तर काय बोलायलाच नको. टॉपचा नंदी आहे तो सुद्धा. तर मित्रांनो, दोन्हीसुद्धा मातब्बर नंदी सेमीसाठी पात्र झाले. त्याच्यामुळे मित्रांनो, आज सेमीला बकासूर आहे, सर्जा आहे, त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजासुद्धा आज पळायचा बाकी आहे, त्याच्यानंतर कळंबीचा शंभू, असे टॉपचे नंदी आणि नवीन चेहरे देखील आहेत. त्याच्यामुळे सेमीला खूप मजा येणार. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.